हॅलो, आता कुठल्या सावित्रीचं काय किती लेवल आहे सावित्रीची? आणि दुसरी अंबा नदी. हा हा 10 सेंटीमीटर कमी झाली का? पाऊस कमी झालाय? हा, कुंडलिकाची कॉन्स्टंट आहे. ओके, तुम्ही फक्त एकच काम करा, नदी पात्रातले जे आहेत ना लोक राहत आहेत आजूबाजूला, त्यांना सुरक्षित स्थळी हलवा, त्यांना फूड पॅकेट, त्यांची पाणीची व्यवस्था सगळं करा. हा, कोणी म्हणजे तिथे धोक्याच्या याच्यामध्ये राहता कामा नये. आणि लँडस्लाईड कुठे होत जे आपला आयडेंटिफाय केलेले स्पॉट आहेत ताम्हिणी घाटात झालेले, हा हा, तिथं काय जीवितहानी नाही ना? काय फक्त आता जीवितहानी आणि जीवितहानी होऊ नये याची काळजी घ्या. सगळ्यांना फील्डवर उतरवा, तुम्ही स्वतः सगळ्या फील्डवर राहा. आणि तुम्हाला NDRF आहे ना तिकडे? हा, NDRF ला अलर्ट करून ठेवला आहे, मी पण फोन केलेला आहे NDRF ला, त्यांनाही अलर्ट करा. आणि मी आर्मीला पण सांगितलं, एअरफोर्सला सांगितलेलं आहे, आवश्यकता भासल्यास, जसं पुण्याला आवश्यकता भासल्यास लागेल तसं तुमच्याकडे तशी आता परिस्थिती नाही आहे, बरोबर? पण तुम्ही एकदम अलर्ट राहा सगळ्यांनी, सगळे आपले अधिकारी, प्रशासन फील्डवर काम, फील्डवर राहा, म्हणजे इमिजिएट आपल्याला लोकांना मदत करता येईल. हा, ओके. आणि आवाहन करा लोकांना की बाबा अत्यावश्यक काम असेल तरच घरी बाहेर पडा. ओके, शाळा सुट्टी देऊन टाकली ना आपण? हो. आणि कार्यालयात पण ठीक आहे, तेही हे करून टाका लोकांनी, MIDC वगैरे. हा, त्याच्यामुळे बाहेर आत असं नको कुठे अडकायला. ओके, सर्व जे जे काही लागेल ते लोकांना तुम्ही हे करून घ्या. प्रशासनाची मदत पूर्णपणे तुम्हाला काय लागेल ते सांगा. ओके, बोटी बिटी आहे तुमच्याकडे सगळं? हो, सगळ्या सगळ्या तैनात करा. मी आता मेजर जनरल अनुराग वीज यांच्याशी पण बोललो आणि कर्नल हा संदीप त्यांच्याशी बोललो, तर त्यांना सांगितलं तुमची सर्व टीम अलर्ट करा एकदम.
हो सर, मी त्यांच्याशी आता बोललो सर.
आणि त्यांना सांगितलं कुठे एअरलिफ्ट करायला लागलं तर एअरलिफ्टची पण तयारी ठेवा. ते आले तिकडे ना? हा, ओके, हा, हो, आणि काही लोक आहे ना सोसायट्यांमध्ये घरामध्ये थांबलेत, ते बाहेर येत नाही, त्यांना आवाहन करा काही सोसायट्यांमध्ये. हा, म्हणजे पाणी जिथे वाढतंय तिथे कुणालाही आपण रिस्क घेऊ नको, घेऊया नको. आणि सगळ्यांना सेफ्टी जागेवर हे करा, फूड पॅकेट वगैरे सगळं, पाणी बिनी व्यवस्था करायला लावा सगळ्यांना. हा हा हा, सेफ प्लेस मध्ये शिफ्ट करा. हा, आणि सुट्टी तर दिलेली आहे आपण. ओके, हा, देऊन टाका, देऊन टाका, ऑफिसेस बंद करा. आणि पूर्णपणे आपली सगळी टीम आहे ती फील्डवर राहिली पाहिजे. पोलीस कमिशनर सकट मी सगळ्यांना सांगितलेलं आहे, NDRF सांगितलंय सगळ्या सगळ्या लोकांना. हा हो.